Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, तुम्ही ना कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं, तर आम्ही तुम्हाला तयारी दाखवली होती महालक्ष्मीची, आम्ही कसं ते चौकोन वगैरे केलं. आणि आजचा व्हिडिओ आहे हा, आम्ही आज महालक्ष्मी बसवले. मी आज पहिल्यांदा, म्हणजे आजचा माझ्यासाठी दिवस दुसरा आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ पाहायला पाहतात तर मी पहिल्यांदा महालक्ष्म्यांचं साडी नेसवणं, त्यांना मिरवून आणताना वगैरे असं बघितलेलं आहे, कारण माझ्या माहेरी नव्हतं. सो मी स्वतः मिरवलं वगैरे आहे. सो आजचा व्हिडिओ बघा, तुम्हाला मजा येईल, कारण मला तर खूप मजा आली.
थोडं कोमट झालं की बाळा तू दूध पिऊन घ्या.
इथं सांडल बाहेर किंवा आतमध्ये ठेव, इथं ठेव. चालतं चालतं, सावकाश.
बाहेर ठेव. पिना हळू साडीवर चटका.
ते आहे बाई ते.
आपण छान करा म्हणजे झाली. मला पण
तुम्ही एकदा फायनल टेस्ट एकदा बघून घ्या की बरोबर झाले का नाही.
मी फायनल तिकडे बघते.
नाही नाही, बरोबर झाली.
इथे इथे मला ग्लासच आणून पाहिजे होता का?
हम्म.
एवढं एवढं नको, मला दूध घेऊन जा तू.
हो हो.
जा म्हणाल तू दूध पिऊन घे, मी पण मी भरते. असं म्हणतात ना, त्या गौरींच्या पोटात गहू भरतोय,
धान्य भरलं ना, हे
धान्य. हा, आणि मग ते आपल्या धान्यांच्या ह्याच्यात टाकून द्यायचं, म्हणजे भरभराट होते बस.
आपल्या धान्याचं भरलं ना तरी रिकामं पडत नाही, कायम भरलेलं राहतं.
हा बरोबर. हा, अजून अर्ध गहू बाकी ते भरायचे,
मी म्हटलं एवढं लागून अजून लागेल.
अजून भरपूर लागेल म्हणजे.
हे काल रात्रीची तयारी आज सुरू केली, त्यामुळे हे सगळं गोंधळ व्हायला लागला.
हो,
तर आता मी बसणार 2 मिनिटं.
बसा बसा.
किती असलं म्हणजे सकाळची
अरे बापरे, अजून घेतलं.
हो, भरपूर
आता तुम्ही म्हणाल हे वरच्यावर केलं तर काय बिघडणार, तुम्ही एवढं खोल केलं मग तेवढं बस, तसं नाही.
हम्म.
त्याला जर व्यवस्थित बॅलन्स नाही राहिला तर आपली गौर 2-3 दिवस तिथे व्यवस्थित पुजायची आपल्याला.
हो,
त्याला ह्याने असं हे आता हात लावून बघ, ह्याला हात तू लावून बघ,
जड झालंय. जड झालंय.
व्यवस्थित ती स्थिरावली आहे. माझ्या आपल्याच करता चांगलं त्यांना माहिती आहे.
हो, ह्याच्याने हे पण झालंय. हे खण आहेत, आमच्याकडे 3 गौराई असतात. सो 1 2 आणि 3.
खड्यांच्या गौरी
हो हो, दाखवते. त्या खडांच्या गौरी उचलल्या का इथून?
त्या
हो हो, नेले आता ऑप्शन करायला ते न्यायचे आहे
तो घेतात
बरोबर, दाखवा.
ना.
हा, तर 2 गौराई म्हणजे ज्येष्ठा कनिष्ठा, आणि तिसरी गौराई म्हणजे वाहत्या पाण्यातून यांना 7 खडे घ्यायचे असतात.
वाळूतून खडे आणतात.
हो ना, वाहत्या पाण्याच्या ह्याच्यातूनच ना.
हो, वाहत्या पाण्याची
हा, आणि 7 घेतलेले आहेत आणि ते चांदीच्या वाटीतून येतात सगळे.
वाहत्या पाण्यातल्या वाळूतून खडे आणतात.
ही मुक्याने येते ह्या गौराई, ही तिसरी असं आहे, पहिली येते सॉरी. आणि आता बाकीचे हा मुक्याने दागिने, आता छल्ला, त्याच्यानंतर हे मुकुट.
मुकेने येते.
काकू याच्यात पण नथ आहे बरं का, बघून या खड्यांच्या आहेत.
हो माहिती आहे मला, ती त्या खड्याचे आहेत. हो, पण ते खड्याच्या याला चाप आहे ना, तो घालताना निघून जातोय.
हा बरं ठीक आहे.
हां
आणि हे गळ्यातलं, बाकी कंबरपट्टा
हे घे वहिनी,
एक त्याच्यात पण आहे ना.
वगैरे असं हे साहित्य आहे.
दोन आहेत ना खड्याचे ठेवले जुने आपण आणले त्या.
काकू एक आहे का?
हां चला, तुम्ही जायच्या आधी मला फक्त सांगा, मी पावलं काढायला सुरुवात करते.
आता तुम्ही त्या आणा गौराईचा.
काढ काढ मी चाललीच आहे.
हो जा जा.
सरका काकू सरका. आता दुसरं दाखवते.
मला हळदी कुंकू ठेवलं का तिथे?
आणि आता हे प्रत्येक गौराई समोर आहे ना
हळदी कुंकाचे दोन घेतले ते Rachita हे.
रचिता, तुझं झालं ना, थोडं पाणी आणि एका वाटीत दूध.
खोबरं. हां चालेल.
हा, मी पावलं काढायला चालेल, काढून घेते बहिणी मी पावलं.
खोबरं, सुपारी, मावळ काकडी आणि कणीस प्रत्येक गौराईजवळ ठेवायची, विड्याचे पानं त्यांचे.
हे पण थोडी याची तयारी करून घे. हे तेल वाटायचं. हां, आणि हे
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गौराईंचे मुख.
तुम्हाला ते काढायची तुम्ही घेऊनच जा.
आणि ती जी आहे खड्याची गौराई ती आई आणणार आहे आणि एक मुख काकू आणणार आहे, एक मी आणणार आहे.
ऐका ना, घरात जाऊन पाट ठेवते, त्या पाटावर पूजा करा, बाहेर बसू नका.
सो ही तयारी मी केली, छान नथ घातली आणि मंगळसूत्र घालून आणि त्यांना ब्लाऊज पीस घालून सगळं रेडी आहे.
बाहेर फक्त पूजा ठेवून काढलंय जास्त फक्त पाठ ठेवायला लागेल.
आता गौराईंना आणायचं आहे वाजत गाजत.
पूजा करेपर्यंत काही प्रॉब्लेम नाही आता.
आता काय तुळशीजवळ जाऊन ऑप्शन.
खाली औक्षण करून या. चांगला आहे का माझा चेहरा?
हो मस्त.
चांगला.
इथे ठेवू का?
हो हो.
असं ठेवायचं का आपल्या साईडला?
तुळशीकडे पूजा करून घेऊ आणि मग तुळशीला दाखवू.
तुळशीकडे हा.
बरं.
हां हं. आता तुळशीला हळदी कुंकू अक्षता वाहून घे. गौरी कशा पायी आल्या?
सुना नातवंड पायी आल्या, लेकी सुनांपायी आल्या, मुला नातवंडांपायी आल्या, हिरे मोत्यापायी आल्या, चांगल्या आरोग्यापायी आल्या, सुख समृद्धी पायी आल्या, हिरे मोत्यापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या? गौरी कशा पायी आल्या? गौरी कशा पायी आल्या? गौरी कशा पायी आल्या? गौरी कशा पायी आल्या?
आधी हळदी कुंकू गौरींना वाहते.
हो, तुमच्या दिवा तिथे ठेवतात त्या प्लास्टिकमध्ये काढून.
आल्या,
गौरी कशा पायी आल्या?
शांती पायी आल्या, सुख समृद्धी पायी आल्या, सुख समृद्धी पायी आल्या,
गौरी कशा पायी आल्या? एक एक पायी
गौरी कशा पायी आल्या?
गौरी कशा पायी आल्या?
धनधान्य पायी आल्या,
गौरी कशा पायी आल्या?
गौरी कशा पायी आल्या?
सुख समृद्धी पायी आल्या,
गौरी कशा पायी आल्या?
गौरी कशा पायी आल्या?
धनधान्य पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
विद्यावांना काढू द्या का?
मुला नातवंडा पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
गौरी कशा पायी आल्या?
इकडचं पाय पण घेतो.
वर कर बाळा.
पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
गौरी कशा पायी आल्या?
शांती पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
मुला नातवंडा पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
समाधानापायी आल्या. गौरी समृद्धीच्या पायी आल्या.
कशा पायी आल्या? गौरी कशा पायी आल्या?
धान्यापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
सुख समृद्धी पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
धनधान्यापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
मुला नातवंडांपायी आल्या. गौरी चांगल्या आरोग्यापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
सुख समृद्धी पायी आल्या.
एकदमच हे आहे मला. तू थोडं मागे सरकून गौरी कशा पायी आल्या?
दोघींना केलंस का?
सुख समृद्धी पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
धनधान्यापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
मुला नातवंडांपायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
सुख समृद्धी पायी आल्या.
नाही ना, तसं हलतात फक्त हे कर. गौरी कशा पायी आल्या?
शांती समाधानापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
हिरे मोत्यापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
धनधान्यापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
चांगल्या आरोग्यापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
शांती समाधान पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
नामस्मरणापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
सुख समृद्धी पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
मुला नातवंडापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
शांती समाधानापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
सुख समाधानापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
हिऱ्या मोत्यापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
सुख समृद्धी पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
धनधान्यापायी आल्या. सुख समृद्धी पायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
शांती समाधानापायी आल्या.
गौरी कशा पायी आल्या?
चांगल्या आरोग्यापायी आल्या.
मी सेट करून ठेवला.
हा.
हे बघ, या निरा इकडे आल्यात बरोबर.
हो, आले.
आता हे घेताना आपल्याला पदर घेऊन असं मागे टाकायचं आहे.
याच्यावर पुढे काय करायचं ते सांगा.
नाही, ते वरती ओपन करून ठेवायचं ना, मुकुट कसा बसणार ना आपला. छान झालंय, मस्त झालंय, सेट झालाय त्यांना. आणि ही साडी तशी सुळसुळीत आणि बारकी आहे.
हा. पहिला आला सोडलेला.
हा, थोडासा त्याच्यामध्ये गव्हामध्ये जाऊन जाऊन तो हे झाला पाहिजे. फक्त तो उचकले नाही तर गव्हातच डायरेक्ट तो हे कर.
माझं काकू असं केलं तरी हालत नाहीये.
मग राहू दे, छान बसलं याचा.
व्यवस्थित.
दिसतंय का व्यवस्थित?
एकदम.
बसलाय, बसण्यापुरतीच बसते.
माझा पदर पण सेट लवकर झालाय.
छान, व्हेरी गुड.
हे बाई, काय पाहिजे?
आज व्यवस्थित बसलं ते.
बघा बरं ते सरळ हिची कलती असं वाटतं का हो?
हा.
हा, हिची का बरं कलती सारखी? हिचं केव्हाची अशीच मान वर करून बसली माझी. बघा, मला असं वाटतंय चार जणांनी बघा.
ठिकाणी थोडीशी अशी मान वाकली.
मला फक्त दाढी
इकडे झाली आहे.
हा, या
या साईडला झाली मान. थांब, मी करेल ते बघ, तू नको आता थांब, नको लावू, तू थांब.
ठीक आहे.
आणि मागे पुढे झाल्यात का?
नाही, बरोबर आहे.
व्यवस्थित बसल्या?
हो, काहीच प्रॉब्लेम.
थोडी पुढं वाटते का?
आणि इथेच थांब. कोणती ही पुढे झाली का?
थोडी किंचित.
मागे पुढे निऱ्या जाती लावत्या.
त्या मिऱ्यामुळं. हा.
साड्या ह्या असतात ना, त्यामुळे जरा.
ओके.
ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
वाईट कणभर हलवली.
आता नको काय करूस.
कारण दागिने घालताना थोड्या हलल्या जातात परत.
हे आता आता काही करू नका, व्यवस्थित आहे.
आता दोघी छान बसतायत. तू पण बघून घे, तुलाही लक्षात येईल आपण कसं बसवतो.
हा, बघून घे.
म्हणजे हे हे कळेल तुला बरोबर.
लांबून बघ. याची उलट सुलट साईड बघ आणि घालून घे.
बरोबर.
आणि तिथे बघ सरकतंय का खाली पडतंय का ते. आता हे सगळे जवळजवळ मंगळसूत्राच्या वरपर्यंत सगळं छान छान सेट करत जायचे. हे पण घ्या, खूपच पाणी.
हे बघून घ्या एकदा, बरोबर झालंय ना काकू? आत्या आणि आई बघून घ्या,
बोलो ना वहिनीला.
त्यावेळेस बरोबर ती ती झाली आहे आणि ही ही झाली आहे.
कोणती ज्येष्ठ वाटतेय?
म्हणजे ही झाली आहे नवीन नवरी आणि ही झाली हा, ही राहिली आहे जुनी, हा, आणि ही नवीन अशी दिसतीये ती.
ही सासू आणि सून झाली.
बघ की
माया सासूबाई.
कशी दिसतीये ती.
म्हणजे ही ज्येष्ठ वाटते का उजवी?
कशी ती चमकतीये. हा, आणि ही वाटते नवीन.
मग ज्येष्ठ त्यांनीच ती नेसवली उजवी आणि मी डावी नेसवली, म्हणून मी बरोबर कनिष्ठ दिसतीये.
हा छान झालं. चला. हा ते नाही का गौरी जोशी त्या
हा, खिडकीतनं.
बाबा काकू मला पटकन लागलं, लावून घेऊ का तिकडे फक्त?
हा, छान लागतं. हा, मुकुट लावल्याशिवाय तो गेटअप दिसतच नाही सुंदर.
हा, आणि पटकन लागला.
छान लागतं.
मंगल ठेवायचे आणि यांना आरतीला बोलवलं.
हा, बसला. ओके.
काकू झालं तुमचा इकडे करून घ्या.
नाही, थोडा तिरका. हा, बस. ओके.
सो आता फायनल लुक दाखवते. आता तुम्हीच सांगाल कमेंट्समध्ये कोणती ज्येष्ठ कोणती कनिष्ठ दिसते. काय चालू आहे या इथे?
भाकरी भाकरी करणं चालू आहे.
भाकरी. बरं, आज शेपूची भाजी झाली का नाही?
आज शेपूची भाजी भाकरी आहे काय?
शेपूची भाजी, हा शेपूची भाजी झाली, ते भाकरी. आता फक्त आरती राहिली आणि नैवेद्य.
भरीत आमटी.
आज यावर्षी पहिल्यांदा साडी नेसवली आणि मुख वगैरे मिरवून आणलेच म्हणतात ना काकू? हा, मिरवून आणले वगैरे,
वाजत गाजत आणायची गौर.
वाजत गाजत.
गौर वाजत गाजत आणले.
हा, जेव्हा हर्षाने मी नेसवायची ना तेव्हा हर्षानी नेसवलेली ती मॉडर्न दिसायची आणि माझी जुन्या पद्धत दिसायची. तर आता हर्षाची जुन्या दिसते आणि तुझी मॉडर्न दिसते, तर असं थोडा बदल झालाय.
पण ती तशी दिसते दिसते पण आहे की तिच्या मीरा नीट नाही.
हा.
<laughs> अजून सुरुवात आहे तिची. माझी बरोबर समजते की अजून सुरुवात आहे साडी नेसायची.
हा, आमच्या वेळेस पण तसंच व्हायचं, आता पण तसंच झालं. ते योगा योगाने होतं, ते कोणाच्या हातात नसतं.
ते आपोआप होतं, ते त्यांचं ते रूप घेऊनच घेतात,
ॲक्च्युली ती साडी पातळ किती खाली किती वर कळत नाही.
कळलं नसतं.
माझी तर कधी कधी ह्याच्यावरून ती खालीच येऊन जायची, कारण मी याला खाली नेसायची सवय.
हा, आपल्यासारखं रूप घेते का म्हणजे देवीच असं आहे ना?
अशा पापुद्र्यासारख्या पोळीपेक्षा पातळ भाकरी करतात
म्हणजे आपण नीट नेटकं करा पण थोड्याफार त्या दिसतात.
आणि ती भाकरी अशी ती रोज करायची.
आता मनोभाव आहे, आता हे माहीत नाही कोणी कसं म्हणतं नाही
15 दिवस
नाही, प्रत्येकाची भाव श्रद्धा असते पण वेगवेगळे असतं पण
असं. हां,
सगळं घर
प्रत्येकाच्या घरात
आणि दरवेळेस मी एवढं सगळं करते, फक्त हार वगैरे घालायला आल्या तरी ते तेवढ्या वेळात काहीतरी होऊन जातं.
तिथलं तिकडे सगळं तिला समजावून सांगून सगळं करून
काहीतरी बदल.
म्हणजे ते एक तर ते बसत तरी नाही, नाही तर ती पदर तरी सोडते, नाही तर काहीतरी होतं.
सगळं तिचं पण ते पॉलिसीचं डेथ सर्टिफिकेटचं सगळं क्लिअर करून तिला त्यांनी
तेवढ्या वेळात होतं. ते साड्या नेसून झाल्या आणि त्यांना बोलवलं या आपण आपण
हा हा,
भाकरी दिली.
आरती करायला घेऊ, तोपर्यंत त्या थोड्या हलून जातात.
ते आपण कुठं झालं त्यांनाच सगळं करावं लागतं.
कारण ह्या दोन्ही मीच नेसवते, मीच सगळं करते, मुकुट बसवते.
म्हणून हात लावायला पाहिजे असतं, त्यांचंही म्हणणं असेल की मला हात लावा.
आणि भावाने सगळं केलं.
नाही, मग त्या येतात ना तेव्हा त्या हलतात, म्हणजे तेव्हा त्या वेगळ्या दिसायला लागतात,
ती आयुर्वेदिक ती 20%
हा, त्यांचं रूप घेऊन गेला असं.
लगेच वेगळ्या दिसायला लागतात.
हा,
मिळणार
म्हणजे एखादी बारीक एखादी हां
आता व्यवस्थित झालं पण यावेळेस आहे ना, पटकन नेसल्या गेल्या ना.
5 ते 10 मिनिटात साड्या होतातच, काही वेळ लागत
अपघातात ना, तर त्या गाडी पण
हा, असं त्रास तर काही त्रास नाही झाला.
आपल्याला जसं लागतं आणि आपल्या पद्धतीने भराभर कसं केलं
त्या पगार पण मिळणार तो वेगळा.
नोकरी करणार होता.
मगाशी काकू म्हणाले आमच्या घरी नवीन लक्ष्मी आल्यामुळे जरा आमच्या लक्ष्मी चमकतायत.
ए, आरती करायची आहे का लगेच?
हो, मी तुमच्यासाठी थांबली आहे.
मग गॅस बंद करू का? भाकरी करते मी.
नैवेद्याचं घेऊन या फक्त.
ए, नैवेद्य नाही, भाकरी तर होते ना, भाकरी झाली म्हणजे नैवेद्य वाढता येईल ना.
नाही, नैवेद्य नंतर दाखवला तरी चालतो.
संडे आज म्हणून सुट्टी आली आहे.
ते मागच्या बुफे असं मांडतात, टेबल वगैरे मांडतात आणि त्यांचे जवळजवळ 50-50 लोक नातेवाईक येतात, सगळे हाताने घेतात, जेवतात आणि जातात.
हा, मागच्या ह्याच्यात
बुफे.
हा.
चार जावा तीन नंदा एवढ्यांना सांभाळून.
चला आता आमचं नैवेद्याचं ताट वाढून झालंय. वरण भात, तूप, दही भाताचं नैवेद्य पण आम्ही इथेच दाखवत असतो. गंगाफळाचं भरीत असतं, कोशिंबीर चटणी आहे, लिंबू आणि ना शेपूची भाजी असते, शेपूची भाजी भाकरी. का काकू हे काय आमटी?
आमटी, आमटी आमटी केली ना भाकरीबरोबर खूप कोणाला आमटी लागते ना, पातळ पाहिजे म्हणून आमटी.
पातळ पाहिजे थोडंसं काहीतरी म्हणून. कसली आमटी ती?
वरणाची, तुरीच्या डाळीची आपल्या.
तुरीच्या डाळीची फक्त ह्याच्याने केली का?
हां, आंबट गोड केली असेल चिंच गुळाची.
तिखट मिठाची फोडणी घालून. ओके.
तुझ्या भाषेत आंबट गोड आमटी.
आंबट गोड आमटी का? बर बर बर, ओके. चला नैवेद्य दाखवून नाही दाखवायचं आता. चला चला, उठा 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 उठा, नैवेद्य ठेवायचा आहे.
हे घ्या विद्यावान सर तुमच्या.
अरे वा, गणपती बाप्पा.
तो देवापाशी.
मोरया.
हां,
चला मृणाला येऊन गेली पण प्रतीक अजून आलेला नाहीये.
सगळ्यांना 5 जणांना नाही.
सगळे येतात ना भाऊ.
हे हे या गौरींना व्हा.
वा ना आता तुम्ही, आता झालं माझं सगळं, तुम्ही करा.
हो, मधल्या एका गौरीला तरी व्हा, मधल्या गौरींना, खड्यांच्या गौरीला.
बरं मी करते, तुम्ही एक कोणतं तरी एकाला घ्या.
मग तू या गौरीला व्हा, मी मधल्या खड्यांच्या गौरींना वाहते.
हो चालेल.
हळदी कुंकू वाहून घे. आणि ते गॅस वाहून घे. म्हणजे आपलं
अशी वरच्यावर ठेवायची नुसती.
हो हो.
हळू ते पाय सगळं.
धक्का नाही गौरीला. हा, वरच्यावर. हा,
विद्या
जय देव जय देव बोले काही साई नमाज पडला.
चला आता जेवायला बसतोय.
गौरी गणपती परत
या.
नवीन आणि आपल्या ओरिजिनल कपड्यांमध्ये आल्यावरच चांगलं वाटतंय.
बाबांची मुंडकी मुंडकी काढू नको त्यातनं.
काय
आईचं दोन नीट घे.
घेतलं नाही काय व्यवस्थित दिसलं की तुझं दिसलं?
मी बघितलं म्हणून.
तू किती लेट आला तेही दिसलं, इतक्या वेळ दिसला नाही तू व्हिडिओ.
आम्ही व्हिडिओ दिसायला येत नाही, आम्ही ओरिजिनल येतो.
किसी को छोडूंगी नाही.
तूप नाही वाढले, तूप
चला आता जेवायला बसते.
हे तूप बरोबर.
ओरिजिनल ड्रेसमध्ये आली आहेत. काय म्हणतं, माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या महालक्ष्मी कशा दिसतात ते सांगा. कमेंट्समध्ये हेही सांगा की ज्येष्ठा कोण दिसते आणि कनिष्ठा कोण दिसते, साड्यांच्या कलरवरून सांगा म्हणजे नक्की समजेल. आणि आता उद्याचा व्हिडिओ म्हणजे आता मग आजचा दिवस. सो आजचा दिवस आहे म्हणजे महालक्ष्मी जेवतात, महत्त्वाचा दिवस असतो दुसरा दिवस. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण आहे. सो ते तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सो स्टे ट्यून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल अजून सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.